Aai kuthe kay karte या मालिकेत आशुतोष केळकरचा अपघात दाखवण्यात आलाय. आता हा अपघात झाल्यावर पुढे केळकर कुटुंबाचं काय होणार हे सगळं रहस्य लवकरच उलगडणार आहे. मात्र ओमकार गोवर्धन म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता आशुतोष केळकर याच्यासाठी एक खास पोस्ट अनिरुद्ध म्हणजेच मिलिंद गवळी यांनी सोशल मीडियावर शेअर केले. ते म्हणतात, ओमकार गोवर्धन यांनी आशुतोष केळकर यांची भूमिकेची कात टाकली. 3.5 वर्षापूर्वी aai kuthe kay karte या मालिकेत अरुंधतीचं दुसरं लग्न करणार, तिच्या आयुष्यामध्ये एक नवीन कॅरेक्टर इंट्रोड्यूस होणार याची उत्सुकता होती. अचानक एक दिवस ओमकार गोवर्धन आणि माझी गाठ झाली. aai kuthe kay karteच्या सेटवर जिन्यामध्ये झाली. मी ओमकारला पाहिल्या पाहिल्या म्हटलं, अरे आपण तर आधी भेटलो होतो. गजेंद्र अहिर यांनी एकदा त्यांच्या सिनेमाच्या ट्रायल शोसाठी बोलवलं होतं. तो सिनेमा होता निळकंठ मास्तर. त्या निळकंठ मास्तरांच्या भूमिकेमध्ये ओमकार गोवर्धन होता आणि मला त्याचं काम अतिशय आवडलं होतं. तोच मुलगा आता माझ्यासमोर आशुतोष केळकरच्या भूमिकेसाठी aai kuthe kay karteमध्ये आला होता. मला त्याला बघून आनंद झाला होता, कारण माझं नमितावर खूप विश्वास आहे. तिचं कास्टिंग कधीच चुकत नाही. मी ओमकारला शुभेच्छा दिल्या आणि त्याला म्हटलं, वा मजा येणार आता, मला खात्री आहे तू छान काम करशील. अगदी तसंच झालं. ओमकारने इतक्या प्रामाणिकपणे, इतक्या छान पद्धतीने आशुतोष केळकरची भूमिका निभावली की तो सगळ्यांचा लाडका झाला. मी आणि आप्पा ज्या मेकअप रूममध्ये होतो त्याच मेकअप रूममध्ये ओमकारची सोय करण्यात आली आणि ओमकार आल्यापासून त्या दिवसापासून मेकअप रूममध्ये फक्त कल्ला मस्ती, हास्यरस्याचा वर्षाव झाला. कसं असतं ना हे ओमकारकडून शिकावं. सतत प्रसन्न राहणे, हसत राहणे आणि समोरच्याला हसवत राहणे त्याचा हा हातखंड आहे. पण एकदा का स्क्रिप्ट हातात आली की ती पाठ करायची, त्यावर चिंतन करत राहायचं. डोक्यात जितके प्रश्न तितके डायरेक्टरला विचारून त्याचा निरसन करायचा. एखाद्याचं वाक्य चुकलं, शब्द चुकला किंवा त्याचा अर्थ बदलला तर प्रथम त्याला ते लक्षात यायचं. पाठांतराच्या बाबतीत त्याचा हात कोणीच धरू शकत नाही. त्याची तर असंख्य सिनेमाची गाणीसुद्धा तोंडपाठ असायची. कधीकधी मेकअप रूममध्ये आप्पा, अनिश आणि त्याच्याच गाण्याच्या मैफली व्हायच्या. बरेचदा मी त्यात सामील व्हायचो. आता आशुतोष केळकर मालिकेत नसणार याचा मला सर्वात मोठा धक्का बसला. मला माहिती आहे मी खूप खूप मिस करणार आहे त्याला. जसा लहानाचे एकत्र मोठे झालेले दोन भाऊ अचानक अमेरिकेला शिफ्ट व्हायला निघाले की दुसऱ्या भावाचा जीव अस्वस्थ होतो ना, तसं काहीसं फिलिंग आहे.
पण त्याच भाषेवरचं प्रभुत्व आणि त्याच्या अभिनयाची जाण आणि त्याचं प्रोफेशनलिझम त्याला आयुष्यामध्ये खूप मोठं करणार याची मला खात्री आहे. ओमकार, खूप खूप शुभेच्छा. क्या बात आहे. अनिरुद्धनं म्हणजेच मिलिंद गवळी यांनी ओमकारला खूप साऱ्या शुभेच्छा दिलेत आणि खरंच आशुतोषची भूमिका माझ्या मते प्रेक्षकांनीही डोक्यावर उचलून घेतली आहे. त्यामुळे तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही किती आशुतोषला मिस करणार हे देखील कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.